हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं आपल्या चॅनलवरती मी क्रांती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर सकाळची कामं आटपलीत आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आई नाना आलेले आहेत आणि त्यामुळे लवकर कामं आटपलीत माझी. आणि आता अगोदर झाडांना पाणी घालून घेते. हो <laughs> तर झाडांना पाणी घालून घेते आणि त्यानंतर मी दाखवते की तुम्हाला गावाकडून काय काय घेऊन आलेत ते. आणि नणंद पण आली आहे माझी, तर त्यांनी पण काय काय आणले ते पण दाखवते. तर सगळं गावाकडचं जे सामान आलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला काय काय घेऊन आलेत ते. अगोदर पाणी घालून घेते कारण ऊन खूप कडक आहे आणि आता झाडं छान चिटकलेत, तर मग थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे अजून थोडे दिवस, मग एकदम छान येतात झाडं.
सकाळी उठलं की अगोदर हेच काम असतं, झाडांना पाणी घालायचं. आणि उन्हाळ्यात दररोज घालायलाच लागतं आणि ऊन खूप झाल्यानंतर पाणी घालायचं नसतं, त्यामुळं एकतर ऊन कमी झाल्यानंतर किंवा मग सकाळ सकाळी पाणी द्यायचं झाडांना. तर आता पावसाळा आहे त्यामुळं मग मी झाडे लावलीत आणि आता उन्हाळ्यामुळं लावलेली सगळी हे जळून गेली. तर मी गावाकडे गेल्यानंतर इथं पाणी घालायला कोणीच नव्हतं आणि फ्लॅटमध्ये राहत असेल तर मग पाणी इतरांना पण घालायला सांगू शकत नाही आपण, कारण शेजारी घालू शकणार नाहीत ना, आपले झाडं गॅलरीत असतात तर ते घालू शकत नाहीत, त्यामुळं मग ते जळून जातात आणि मी काही सोयी पण केली नाही त्याची, त्यामुळं मग आत्ता पावसाळ्यात पुन्हा प्लांटेशन झालं आहे आणि छान आलेत आता तरी. बघूया पुढं कसं काय होतं ते.
तर अगोदर आई काय घेऊन आले ते दाखवते, त्यानंतर मग नणंदबाईंनी काय आणले ते दाखवते. त्या आजच आलेत पण थोडेसे बाहेर गेल्यात, त्यांच्या जाऊ आहेत मुंबईला, तिकडे गेल्यात त्या, तर त्या उद्या येणार आहेत, मग त्यांना उद्या दाखवते आणि त्यांनी सामान आणलेलं आज दाखवते. ही आई वेदसाठी शेवया घेऊन आली, यामध्ये तांदूळ आणलेत इडलीसाठी रेशनचे, आणि ह्या पापड्या आणल्यात, ह्याच्या आहेत साबुदाणा पापडी.
आणि अजून दाखवते अजून काय काय आहे ते. आणि ह्या आहेत कुरडया, आता यावर्षी केलेल्या आहेत, कलरच्या आहेत त्या, कलरफुल आणि मस्त आहेत टेस्टला पण. ह्या एक आणलं. आणि ह्या ज्वारीच्या आणि तांदळाच्या पापड्या आईने आणलेल्या, हे आणलं आईने साहित्य. आता ननंदबाईंनी काय काय आणलं दाखवते, थांबा. या खोक्यामध्ये घेऊन आल्यात त्या, त्या आजच आल्यात त्यामुळे अजून काढलेलं नाही सामान. हे पापड, कोंड्याच्या पापड्या थोडंसं दाखवते कारण त्या कोणत्या भागात केलेल्या जातात कोणत्या भागात केल्या जात नाहीत, त्यामुळं मग काढून दाखवते बाजूला. तीन प्रकारच्या. तर ह्या आहेत कोंड्याच्या पापड्या. ज्वारीच्या पापड्या करताना जो कोंडा राहिला जातो त्याच्या पापड्या करतात आमच्या इकडे ते. त्यानंतर हे आहेत पापड आणि ह्या ज्वारीच्या पापड्या. आणि हे त्यांच्या शेतातले आंबे आहेत, कारण आंबे यावर्षी आम्हाला खायला भेटलेच नाहीत आणि त्या येत पण होत्या आणि आहेत पण शेतातले, तर मग घेऊन आलेत. हे पिकलेले आहेत, पिकलेले आता खाण्यासाठी आहेत लगेच. आणि हे थोडेसे कच्चे आहेत. तर इथं दुसऱ्या ताई आहेत एक, त्यांच्यासाठी काढलेत हे बाजूला अजून एवढेच, तर ते बाहेर आहेत, मग ते त्यांना द्यायचे आज. आणि हे कच्चे आहेत ते परत खायला होतील नंतर. आणि हे आत्ता.
तर आता गावाकडून आणलेलं सामान सगळं डब्यामध्ये भरून ठेवते. जर ते वरती ठेवलं तर आता कसं पावसाचं वातावरण होतं आणि मग ते कुरडया पापड्या नरम झाल्या तर ते परत वर्षभर वाळत नाहीत, त्यामुळं त्या लगेचच डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायला लागतात. कॅरीबॅगमध्ये भरल्या तर त्या नरम पण होत नाहीत आणि राहतात छान. पण मी डायरेक्ट डब्यामध्ये ठेवल्यात आणि त्याला गच्च टोपण लावलं तर मग नरम होत नाहीत, आहे तशा कडक राहतात शेवटपर्यंत आणि खायला पण छान लागतात. त्यामुळं मग मी लगेचच भरून ठेवते सगळ्या. एकदा जर मागच्या वर्षी मी आणलेल्या पापड्या आणि कुरडया नरम झालेल्या तर त्या आत्तापर्यंत पूर्ण संपेपर्यंत त्या नरमच राहिल्या आणि वाळत घालायला गॅलरीमध्ये एवढं ऊन पण येत नव्हतं, त्यामुळं मग त्या वाळल्या पण नाहीत, शेवटी तशाच संपल्या नरमच्या नरमच. तर मग यावर्षी मग म्हणलं हलगर्जी पोर करून हलगर्जीपणा करून जमणार नाही, लगेचच भरून ठेवायला पाहिजे. आणि यावर्षी मी खूपच आणले काय काय, कारण तुम्हाला अनुभव असेल नसेल पण प्रेग्नन्सीमध्ये भाजी भाकरीपेक्षा असं इतरच खायला बरं वाटतं, त्यामुळं मग मी थोडंसं जास्त घेऊन आले. आणि आता दिवाळीपर्यंतच इथं आहे, त्यानंतर मग डिलिव्हरीसाठी गावाकडे जावं लागणार आहे, पण तोपर्यंत तरी लागेलच. आणि आता सण पण स्टार्ट होतात सगळे, तर सणाला पण आपल्याला तळायला वगैरे लागतंच, कुरडई पापडी पापड वगैरे. तर मागच्या वर्षी काय सण करायचे नव्हते, सासरे वारले होते, पण यावर्षी सगळे सण करावे लागतात.
करायला पाहिजे आणि त्यामुळं मग लागतील. आणि त्यामुळं आईने भरपूर दिलं आहे कुरड्या वगैरे. आणि आता आईचं असं म्हणणं की वेद पण खातोय, तर मग त्या त्याच्यासाठी ते करत असते बॉबी वगैरे, मी तुम्हाला दाखवतेच पुढं. तर तांदळाची पापडी वगैरे ते तिचं चाललेलं असतं वेदसाठी करायचं. तर डब्यात भरून वगैरे ठेवले आता.
आता मी गावाकडून येताना काय घेऊन आलेले ते दाखवते. तुमच्या इकडे करतात की नाही माहिती नाही मला, पण आई करते माझी. आणि खूप एवढी छान टेस्ट. आपण जेव्हा किराणा दुकानात लहान असताना मी किराणा दुकानात जायचे तेव्हा तिथे बॉबी मिळायची, तर तशीच होती सेम टेस्ट ह्याची. तर तांदळापासून बनवतात, तर ते मी दाखवते तुम्हाला आईने कसे बनवले ते. ते मी घेऊन आलेले कारण वेदसाठी, मग वेदला वेदला आवडली तर परत अजून आणता येईल. तर ही याला बॉबी म्हणतात. तर ही बॉबी घेऊन आलेले. तुम्हाला एखाद्या वेळेस मी तळल्यावर पण दाखवल कशी असते ती. आणि या साबुदाण्याच्या पापड्या, तिकडं तिकडं ठेव चा. हे असं कॅरी बॅग सकट ठेवते म्हणजे मिक्स होणार नाही आणि नरम पण होणार नाही, म्हणून हे असंच ठेवते.
आणि ही ज्वारी घेऊन आल्यात गावाकडून ननंदबाई. तर मी तुम्हाला एका मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं गहू ज्वारी गावाकडूनच असते. तर आता हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया आणि पुन्हा.